देव मानतो. म्हणजे हेच महासत्ता आहेत आपल्या पुढे. मग ही पंचमहाभूत म्हणजे हे पंचप्राण त्या मूर्तीमध्ये आणण्याचा हा विधी आहे. याला प्राणप्रतिष्ठा विधी म्हणतात. या विधीची सुरुवात आपण काय केली? सुरुवातीला आपण कुलदैवताचं स्मरण केलं. खंडोबा, तुळजाभवानी. जसं कुटुंबामध्ये मुलं आई वडिलांकडे जातं काही मागायला, तसं संसारामध्ये आपण कुलदैवत, मग वर्षातून एकदा कुलदैवताचं स्मरण, नमस्कार, जाऊन सगळ्यांनी सहकुटुंब, मग तुळजाभवानी असेल, खंडोबा असेल, जाऊन दर्शन घेऊन येणे. तर आत्ताच्या ह्या कर्मासाठी आपण देवाचे आशीर्वाद घेतले की आम्हाला हे कर्म करायला तुम्ही आशीर्वाद द्या. मग कुलदैवताचे आशीर्वाद झाल्यानंतर आपण संकल्प केला. संकल्पामध्ये काय आहे की आजची तिथी, आजचा वार, आजचं नक्षत्र, म्हणजे पंचांग सांगितलं जातं. आणि मग पंचांगा सांगून आम्ही हे महादेवाचे भक्त, आम्ही आज या प्राणप्रतिष्ठेचा विधी करतोय असं आपण देवाला सांगतो. मग हा विधी करत असताना त्याच्या सोबतचे जे काही देवतांचं आवाहन पूजन आहे ते पण आम्ही करतो. म्हणजे याच्यात पुण्याहवाचन करतोय, गणपती पूजन करतो, वरुण पूजन करतो, देवीचं पूजन करतो आणि आचार्यवरण नांदी श्राद्ध करतो. हे आपण देवाला सांगितलं. मग ते सांगितल्यानंतर पहिली पूजा केली गणपतीची. सगळ्या शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने. गणपतीचं पूजन केल्यानंतर या दोन कलशांचं आपण पूजन केलं. हे कलशांचं पूजनाला पुण्याह वाचनाची पूजा म्हणतात. पुण्याह वाचन म्हणजे आजचा दिवस शुभकारक आहे आणि ही पूजा केल्यावर तुम्हाला पुण्य प्राप्त होईल असं ब्राह्मणांनी दिलेलं वचन म्हणजे पुण्याहवाचन. त्यातले काही मंत्र तुम्ही म्हणायचे असतात, काही आम्ही म्हणायचे असतात. आता काही आमच्या सवयीतले असतात, आम्ही बाकीचं म्हणतो आणि तुम्हाला महत्वाचे शब्द फक्त म्हणायला सांगतो. तर ही पुण्यावाचनाची पूजा. या दोन कलशांमध्ये आपण जे पाणी घातलेले त्या पाण्याचं आपण पूजन करतो, कारण यांना वरुणाचं पूजन म्हणतात. वरुण म्हणजे पावसाची देवता. मग ह्या पावसाच्या देवतेचं पूजन आहे. मग हे जे दोन कलश आहेत, असा आपला धर्म मानतो की आपला पुण्याचा जो काही संचय आहे तो पाण्याच्या साक्षीने होतो. मग हे जे दोन कलश आहेत ना, हे आपल्याला मागच्या जन्मीचं पुण्य आणि ह्या जन्मीचं पुण्य ह्याची साक्ष म्हणून दाखवलेले आहे. म्हणजे गेल्या जन्मी आपलं काहीतरी पुण्य घडलं म्हणून आपल्याला माणसाचा जन्म मिळाला, तो हिंदू धर्मात मिळाला, आणि मिळूनही तुम्ही आता कर्म काहीतरी करताय, तुमच्या हातून हे देवाचं एवढं मोठं कार्य घडतंय, म्हणजे काहीतरी पुण्य असल्याशिवाय घडत नाही, म्हणून तो गतजन्मीचा पुण्य ते तुम्हाला फळाला आलं. आता पुढं आपल्याला मोक्ष प्राप्ती व्हावी किंवा अजून चांगली गती मिळावी म्हणून ह्या जन्मी पुण्य घडलं पाहिजे, मग त्याच्या साक्षीचा तो पुढचा दुसरा कलश. मग ह्याचं आपण पूजन करत असताना आपण काय केलं, असं हातावरून पाणी सोडलं. मग हे चौसष्ट आशीर्वाद असतात की हे कर्म केल्यामुळं आम्हाला शांती मिळू दे, पुष्टी मिळू दे, तुष्टी मिळू दे, चौसष्ट आशीर्वाद आहेत. मग शांती मिळू दे सगळ्यात महत्वाचं. माणूस काय म्हणतो, सगळे पण शांतता नाही. म्हणजे सगळ्यात प्रिय काय आहे माणसाला? शांतता आहे. माणूस सगळं व्यवसाय व्यवहार सगळे केल्यानंतर म्हणतो एक दोन दिवस शांत राहू द्या मला आता जरा, शांती गरजेची. शांतता कधी मिळते? जर आपल्याकडे पुष्टी असेल. पुष्टी म्हणजे काय? संपन्नता.
म्हणजे चणचण असेल तर आपलं शांतता मिळणार नाही, म्हणून माझ्याकडे संपन्नता येऊ दे, मग पैसा येऊ दे, पण किती येऊ दे, तुष्टी पण मिळू दे, संतुष्टता पण असू दे माझ्या मनामध्ये की आता हे बाजार किती पळायचं आपण, नाही का. मग पुष्टी मिळू दे, तुष्टी मिळू दे, धन मिळू दे, धान्य मिळू दे, पुत्र पौत्र, पुत्र म्हणजे मुलं आणि पौत्र म्हणजे नातवंड, हे सगळं मला प्राप्त होऊ दे, असे हे चौसष्ट आशीर्वाद आहेत. त्याच्यामध्ये दोन वेळा हात काढून घेतला तर तो मग आशीर्वाद काय होता की यत पापम तत प्रत्ययतम असतो. म्हणजे आपला धर्म काय सांगतो, पुरुषाने पुण्य केलं की पन्नास टक्के हिस्सा पत्नीकडे ऑटोमॅटिक जातो, महिलांनी पुण्य केलं की ते त्यांच्याकडेच राहते, ते आपल्याकडे काही येत नाही, आपलं एटीएम मधून तिकडे जात, तिकडून काही इकडे येत नाही, ते त्यांच्याकडे राहत.
पैसे सारखेच आहेत.
पण ते त्यांच्याकडे राहणं संचय जो आहे ना, ते ज्यावेळी औक्षण करतात त्यावेळी ते आपल्याला तो संचय देतात पुण्याचा. मग पाप जर घडलं तर त्या पापात मात्र त्यांचा हिस्सा नाही, त्यांनी हात काढून घेतला, काय पाप केलं असेल तुमचं तुम्ही बघा. तर त्यामुळे हात दोन वेळा काढून घेतला. आणि दुसरा मंत्र होता यत पापम तत प्रतिहतम असतो आणि सर्वारिष्ट निरसनम असतो. म्हणजे जर काय अरिष्ट संसारामध्ये आलं, संकट वगैरे आलं तर माझा मी त्याचा सामना करेल, असे ते दोन मंत्र होते. ते चौसष्ट आशीर्वाद झाले, पाणी सोडल्यानंतर तुम्ही कलश उचलून असा कपाळाला लावला. तो तो दीर्घ आयुष्याचा मंत्र असतो की नद्यांना, नागांना, पर्वतांना जसं दीर्घ आयुष्य आहे तसं दीर्घ आयुष्य आम्हाला प्राप्त होऊ दे. म्हणजे आपण विचार केला तर नद्या अनादिकालापासून आहेत, अनादिकाल आहेत, पर्वत तसेच आहेत. आणि नागांचं पण असं म्हणतात की तो वय झालं त्याचं की तो कात टाकला की पुन्हा तरुण होतो असं मानलं जातं. आणि मग तसं दीर्घ आयुष्य आम्हाला प्राप्त होऊ दे असे ते मंत्र होते. नंतर दोन्ही कलश एकत्र करून आपण पाणी सोडले. तो वास्तूचा मंत्र असतो की कुठल्याही आपली वास्तू असेल, हे वास्तू असेल, याला एक अधिपती असतो, वास्तू पुरुष त्याला म्हणतात. तर त्याच्या नावाने हे पाणी आहे की वास्तुपुरुष नमस्तुभ्यम भूशय्या विरत प्रभो. ह्या भूमीमध्ये त्याचं शयन असतं, जो भूमीत झोपलेला असतो. तर तू आम्हाला सुख, समाधान, आरोग्य सगळं प्राप्त करून दे. आणि मग त्या पाण्यात तुम्हाला आम्ही गुरुजींनी अभिषेक केला, म्हणजे तो तुम्हाला आशीर्वाद मिळाले. तर ही जी अशी पूजा झाली याला म्हणायचं पुण्यवाचनाची पूजा. त्याच्या शेजारची जी पूजा आहे त्याला मातृका पूजन म्हणतात. मातृका पूजन म्हणजे देवीचं पूजन असतं. म्हणजे जर कुटुंबामध्ये जसं आईकडे आपण मागतो तसं ही देवी आपल्या सगळं देते, या देवीचं पूजन आहे. मग त्या देवीची साडी चोळीने ओटी भरणं, त्या देवीचं काही जे आपल्याला उपचाराने नैवेद्य काय अर्पण करता येईल ते करणं म्हणजे मातृका पूजन. त्यानंतर जे केलं ते नांदी श्राद्ध. नांदी श्राद्ध म्हणजे नांदी म्हणजे शुभ कार्य, शुभ प्रसंगी केलेलं श्राद्ध. आता हे श्राद्ध करण्याचा अधिकार कोणाला आहे? ज्याच्या आई किंवा वडील दोघांपैकी एक जण हयात नाहीत किंवा दोघंही नाहीत, त्यांना फक्त ते श्राद्ध करता येतं. ज्यांच्या आई वडील आहेत त्यांना ते करण्याची आवश्यकता नाही. म्हणून ह्यांच्याकडून श्राद्ध थोडंसं आपण करून घेतलं. मग ते श्राद्ध कसं आहे की सुरुवातीला देवाच्या नावाने पाणी सोडलं जातं, सत्य वसु सोनका विश्वे देवा नंदी मुखा इदम वहा. आणि नंतर मग आई असतील तर आपण नमस्कार करतो, वडिलांसाठी असेल तर पाणी सोडतो, आजोबा असतील नमस्कार, आजी असेल पाणी सोडणे, आणि मग त्याच्यात त्यांना भोजन पर्याप्त म्हणून दक्षिणा सोडणं, असे श्राद्ध झालं. आणि मग हे श्राद्ध केल्याशिवाय पुढच्या देवता आपल्याला आशीर्वाद देत नाही. म्हणून आई वडिलांचे कुलदैवतेचे आशीर्वाद, आई वडिलांचे आशीर्वाद, आजी आजोबांचे आशीर्वाद घेऊन आपण हे पुढचं कर्म करतो. आता तिथं जे सुरुवातीला पहिला कलश मांडलेला आहे ते वास्तू मंडल त्याला म्हणतात. वास्तू मंडल म्हणजे काय की ह्या देवतांचा आपल्या वास्तूमध्ये निवास असतो. म्हणजे पूर्वीची घरं जर आपण बघितलं, वाडे वाडे वगैरे आतमध्ये गेलं की मोकळी जागा असायची, म्हणजे ब्रह्मस्थान मोकळं ठेवावं असं पूर्वीच्या आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे. आता काल परतवे घरांचे प्रकार बदलले, आता शक्य होत नाही. पण अजूनही जर काही साऊथ भागातली जर तुम्ही घरं बघितली ना, तर आतमध्ये गेलं की मग ओपन स्पेस असतो, ओपन टू स्काय, डायरेक्ट आकाश दिसतं घरातून, असे पण परिस्थिती आहे. तर तसं त्याचं मध्ये जो कलश ठेवलाय आपण ते त्याचं ब्रह्मस्थान आहे, तो मोकळं जागा असते. त्याच्यानंतर बाहेरची जी चौकट आहे त्या सगळ्या भिंतीतल्या देवता असतात, ते भिंतीतून घराचं रक्षण करणाऱ्या, प्रसादाला बळकटी देणाऱ्या असतात. बाहेरून दोन दोन सोपाऱ्या आहेत, त्या बाहेरच्या बाजूनी रक्षण करणाऱ्या देवता असतात. आतमध्ये पुन्हा काही देवता आहेत, असं ते वास्तुमंडल आहे. मग त्याचं ते नावानुसार त्याचं आवाहन पूजन करावं लागतं. शिखिने नमः, पर्जन्याय नमः, हे सगळ्या देवतांची नावं आहेत. त्याच्या शेजारी जे आहे ते ब्रह्मादी मंडल आहे. ब्रह्मादी मंडल म्हणजे थोडक्यात काय की ब्रह्मदेवापासून पृथ्वीची उत्पत्ती झाली, तसं कुठल्याही गोष्टीची सुरुवात किंवा कुठल्याही गोष्टीचे जे बळकटीकरण मंदिराला देवाचं आपण स्थापना करणार आहोत, तर ते त्यासाठी ब्रह्मादी मंडलाच्या देवतांचं पूजन आपल्याला करायचं. त्याचाही मध्यस्थानी ब्रह्मदेवता आहे. आणि मग बाकीच्या सगळ्या त्याच्यात एकादश रुद्र आहे, त्याच्यामध्ये सप्तऋषींची पूजा होते, त्याच्यामध्ये गंगादी नद्यांची पूजा होते, तसं ते ब्रह्मादी मंडल आहे.
मी इकडे आलतो त्या तेव्हाच उठून बसले खेळत होते एकटेच.
त्यानंतर इथं जे ठेवलेलं आहे हे नवग्रह मंडल आहे. त्याच्यामध्ये मध्यभागी सूर्य आहे, त्यानंतर इथे पांढऱ्या चौकोनामध्ये चंद्र आहे, लाल त्रिकोणामध्ये मंगळ आहे, तिकडे हिरव्या बाणामध्ये बुध आहे, त्याच्या शेजारी पिवळ्या आयताच्या आकारामध्ये गुरु आहे, चांदणीमध्ये पांढऱ्या रंगाच्या शुक्र आहे, का खालच्या बाजूला काळ्या रंगाच्या धनुष्याच्या आकारामध्ये शनी आहे, त्याच्या इकडच्या बाजूला काळ्या रंगाच्या सुपामध्ये राहू आहे, आणि तिकडे दोन तीन रंगाच्या झेंड्याच्या आकारामध्ये तिथे केतू आहे. ह्या नवग्रहांच्या देवता आहेत. त्याच्या मधले मधले सुपारी त्या ग्रहाच्या नावाने, त्याच्या शेजारी पुन्हा उजवीकडे डावीकडे एक एक सुपारी आहे. तर त्या देवतांना त्याच्या आधी देवता आणि प्रत्याधी देवता मानलेला असतं. म्हणजे सूर्य आहे, त्याच्या शेजारी रुद्र आणि अग्नीची पूजा होते. असं प्रत्येक देवताच्या आधी प्रत्याधी देवता आहेत. त्यानंतर सूर्याच्या पुन्हा अष्टदिशेला आठ देवता मानलेले आहेत, म्हणजे त्या आठ दिशांचे मालक, ज्याच्यामध्ये इंद्र आहे, अग्नी आहे, यम आहे, निवृत्ती आहे, वरुण आहे, वायू, सोम आणि ईशान अशा देवतांची पूजा. हे नवग्रह मध्ये ब्रह्मादी मंडल आणि पलीकडचं वास्तुमंडल ह्या देवतांचं पूजन होईल. आता एक जोडीकडून आपण आतल्या देवतांची पूजा प्राणप्रतिष्ठा करून घेणार, एक जोडी ह्या देवतांची पूजा प्राणप्रतिष्ठा करणार आणि मग हे पूर्ण झालं की हवन करणार आपण. हवन म्हणजे जसं पूजन कसं असतं देहाला तसं देवाला. आलेल्या माणसाचं आपण जसं आदरातिथ्य करतो, या बसा, चहा घ्या, जेवण करा, तसं ह्या देवतांचं आवाहन, पूजन आणि ह्यांचं जे भोजन आहे ते हवनातून अग्निमुखातून दिलं जातं. म्हणजे असा हा साधारण विधी आहे. तर आता.